35 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. याच्यामुळे नदीपात्रातून पाणी एकता नगरच्या पार्किंग बिल्डिंगमध्ये बऱ्याच सोसायटीमध्ये पाणी आलेलं आहे. त्याचबरोबर ती NDRFचे जवान देखील तैनात करण्यात आले आहेत. आपल्यासोबत काही जवान आहेत. काका, काय सांगाल, कशा प्रकारे तुमचं काम सुरू आहे?
आमची गाडी 2 दिवस झाले ते स्टे बाय कंटिन्यू आहे. आज सकाळी 11 वाजल्यापासून 35,000 क्युसेसने पाणी सोडण्यात आले. त्यामुळं 35,000 पाणी सोडले की या 2-3 सोसायटी आहेत त्या पूर्ण पाण्यामध्ये जातात. आम्ही लोकांना वरून आग्रह करतो की खाली या, पण तो लोक त्यांना पण आता सवय झाली की ती लोकं खाली येत नाहीत. काही काही लोक म्हणतात आम्ही वरती सुरक्षित आहोत. अशा प्रकारे
पहिल्या मजल्यावरचे लोकांना देखील स्थलांतरित करण्यात आलं आहे.
हां, स्थलांतरित बऱ्याच जवळजवळ 400-500 लोकांना इथून स्थलांतरित करण्यात आले. अजूनही लोकं वरती आहेत, त्यांना आम्ही येण्याचा आग्रह करतो. आणि समजा इमर्जन्सी कोण आलं तर आम्ही हे बोट फिरवतोय. ज्यांना खाली यायचं असेल किंवा एखादा पेशंट असेल, वयस्कर व्यक्ती असेल तर त्यांना नेण्यासाठी आम्ही अग्निशामक दल पूर्ण तत्पर सर्व सेवेसाठी उपलब्ध आहे ते.
ठीक आहे. किती अशा बोटी आणल्या आहेत तिथं?
आपल्याकडून अग्निशामक दलाच्या 4 बोटी, 4 बोटी, 3 गाड्या, फायर इंजिन आणि 50 जवान जवळजवळ तैनात आहेत आपले अग्निशामक दलाचे.
4 बोटी. आपण पाहू शकतो कशा प्रकारे NDRFचे जवान देखील तैनात करण्यात आले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad News Live. वर्षा काय, Rajgad News, Pune.
ते बाबांना
चेअरमन साहेब
यायचंय का? चेअरमन साहेबांची शूटिंग घ्यायची.
फक्त बोलू दे
कुमार.
आम्हाला पाडचण
बसून घ्या, तुम्ही नाही पडत, काय काळजी करू
नो टेन्शन.
ऐका ना मॅडम, चेअरमन साहेबांची
काका लयच आग्रह करताय राव तुम्ही.
मार आता, मार.
हसू नको राव, हसतोय लय तू मागासपासून. हसू नको. लोकं विहारमध्ये आल्यासारखं वाटतंय.
मार बाबा, बाबा मार सरळ.
मार मार मार
हात भरायचा
हात नाही मार की जोरात, तिकडे फिरली पाहिजे बोट.
लेफ्ट मार, लेफ्ट मार.